महाराष्ट्रातून सर्वाधिक डॉक्टर्स घडवणारा महाराष्ट्राचा महाब्रँड बी नीट आयआयटी जेडब्ल्यू आणि सीईटी च्या तयारीसाठी सर्वोत्तम पर्याय अकरावी नवीन बॅच साठी प्रवेश प्रक्रिया सुरू फिनिक्स मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल अँड क्रिटिकल केअर सेंटर शिवाजीनगर कुन जय भीम मी विजय निलंगेकर सम्यक न्यूज लाईव्हच्या या विशेष बातमीपत्रामध्ये आपलं स्वागत करतो पाहुयात आजच्या सम्यक घडामोडी देशमुखांचं कुटुंब ज्यावेळेस मला भेटायला आलं त्यावेळेस मी देशमुख कुटुंबानं असं चौकशी केली होती के के की तुम्ही एफ आय आर पहिल्यांदा दाखल केलाय का कुटुंबापैकी त्या कुटुंबाने सांगितलं की आम्हाला कुणीच सांगितलं नाही की एफ आय आर त्या ठिकाणी दाखल करावं तर मी त्यांना असं म्हटलं की पहिल्यांदा तुम्ही असा एफ आय आर त्या ठिकाणी दाखल करा तुम्हाला जे जे आरोपी वाटत त्या सगळ्यांची नावं तुम्ही असा त्या ठिकाणी नमूद करा मगच म्हटलं कायदा हा कारवाई करायला सुरुवात करेल अशी असणारी परिस्थिती आहे मी असा आरोप करतोय की जे आंदोलन करते सगळे आहेत त्यांनी या केसला डिरेल करण्याचा प्रयत्न केला अशी असताना परिसर म्हणजे दहच जरांगे कोणी मला माहित नाही कोण कोण आहेत त्याच्यामध्ये डिरेल पून करण्याचा असणारा प्रयत्न केलेला आहे का जोपर्यंत तुम्ही एफ आय आर मध्ये संशयित आरोपी कोण आहेत याची नावं त्या कुटुंबांकडून येत नाहीत किंवा जवळच्या माणसाकडून येत नाही तोपर्यंत ज्याला इंग्रजी म्हणते म्हणतात इज सेट इन मोशन असं होत नाही कायदा तुम्हाला तो आ, मोशन मध्ये टाकावा लागतो आणि तो कायदा मोशन मध्ये टाकायचा असेल तर तिथे कुटुंबाचा एफ आय आर असणं हा महत्वाचा आहे असं त्या ठिकाणी मानतो मनस आणि मुंडे धनंजय मुंडे भेटले ही बातमी बावनकुळेंनी बाहेर सांगितली मात्र एक दीड महिना जस हे मुंडेंवरती आरोप करत होते आणि आता जरांगी यांना टीकेचं आसर केलंय की दसांनी समाजाची फसवणूक केली असं वाटतं का तुम्हाला पाटील कौतुक करत धनंजय मुंडे आणि आता आक्रमक टीका करतायत जरांगी पाटील ते नाही माझं म्हणणं असं आहे की मी मागे म्हणालो होतो की जनांगे पाटील यांना कंट्रोल करण्यासाठी किंवा साईडलाईन करण्यासाठी दस यांना असणार उभं करण्यात आलं आणि आता आपल्याला दिसतय की भारतीय जनता पक्षाने दसांचाच पत्ता कापला अशी असणारी परिस्थिती आहे तर देशमुख कुटुंबियांना नाही भेटत नाही एकमेकांवर आरोप होतात ते आज माझ्यावर त्याच्यामध्ये त्याच्यामध्ये असणार मी जर दिलेला सल्ला जर त्यांनी अमल केला असेल तर त्यांना न्याय निश्चित मिळेल अशी असतात राहा समेक न्यूज लाईव्ह बातमी पाहण्यासाठी युट्यूब वर सबस्क्राईब करा